आर्णी तालुक्यातील कारेगाव पारधी बेड्यावर मूलभूत सुविधांना अभाव. आर्णी तालुक्यातील कारेगाव पारधी बेड्यावरील रहिवाशांना मूलभूत सुविधांच्या अभावांमुळे गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. पक्क्या रस्त्यावरून अभावी पावसाळ्यात रुग्ण व पारधी बांधवांना चिखलातून वाट काढावी लागत असून यंदाच्या पावसाळ्यामुळे अनेक कच्च्या घरांचे नुकसान झाले आहे. स्थानिकांनी पक्का रस्ता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि घरकुल योजनेअंतर्गत नवीन घरे बांधून देण्याची मागणी नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. गावाला जोडणारा पक्का रस्ता नसल्याने पावसाळ्यात ये जा करणे अत्यंत कठीण झाले आहे. चिखल आणि पाण्यामुळे मुलांना शाळेत जाणे, रुग्णांना वैद्यकीय सुविधा मिळवणे आणि दैनंदिन गरजांसाठी बाजारात जाणे जवळपास अशक्य झालं आहे.
हा. आता या पावसाळ्याच्या दिवसात आम्हाला पिण्यावरचं पाणी पिया लागते. रस्ता खराब आहे आमचा, लाईन नाही. लाईन नसल्यामुळं आमच्या लेकराले सरपात इच्छूच भीती आहे.
कारेगाव पारधी बेडा आम्ही राहणार इथं, म्हणजे आमच्या गावातनी पाण्याची सुविधा नाही, कोणी लाईन नाही, कोणी रस्ता नाही.